श्री स्वामी समर्थ. बंधू भगिनींनो, आज एक वेगळ्या विषयावर आपण बोलत आहोत. आज थोडीशी वडिलांची आठवण झाली. मी वडिलांच्या पाठी लागून ज्यावेळी वडील पंढरपूरला निघाले होते त्यावेळी मी घरात अक्षरशः धिंगाणा घातला होता. मी पंढरपूरला येणार, मी पंढरपूरला येणार, मी पंढरपूरला येणार. आई वडिलांनी काकत घेतलं मला, पंढरपूरला घेऊन निघालेत. मी मामाकडे राहत होतो आणि आई वडील सांगायला ते आम्ही निघालो आहे पंढरपूरला आणि युवराजला तुमच्याकडे ठेवतो आम्ही. कुणाला? आजीला सांगत होते. मी आजीचा लाडका असल्यामुळे नाही म्हटलं, मी पंढरपूरला म्हटल्यानंतर मी येणार. अक्षरशः रडून रडून धिंगाणा घालून लोळून कपडे बिपडे सगळे घाण केले ते लोळून. का तर मी तुमच्यावर पंढरपूरला येणार. एकदा आईवडिलांनी परिस्थिती नसतानासुद्धा दोन असताना मला आणि तिसरा संकट घेतला. पंढरपूरला एस टीने गेलो. जाताना प्रवास एस टीचा सगळा थोडं थोडं कळत होतं, जास्त काय कळत नव्हतं मला त्यावेळी. आई एकदा काकत घ्यायची, वडील एकदा काकत घ्यायचे, थोडं चालायला लावायचे. एस टीनं उतरून दर्शनासाठी गेलो. गर्दी भयानक पंढरपूरमध्ये होती त्यावेळी. माणसं माणसाला इतकी असतात की भयानक गर्दी होती. महाराष्ट्रातनं, कर्नाटकातनं, देशाच्या बाहेरनं सुद्धा पंढरपूरला दर्शनासाठी येत असतात. आणि त्यावेळी फक्त गर्दी आहे एवढं समजत होतं. गर्दीतनं वडील आई वडील मला पाळीत घेऊन जाऊन उभारले. वडिलांच्या खांद्यावर कधी, कधी आईच्या काखेत, कधी चालत, कधी इकडल्या भक्ताला वड, कुठं तिकडल्या भक्ताची टोपी वड, या पद्धतीनं माझं चालू होतं. ज्यावेळी आम्ही पाळीमध्ये थांबलो त्यावेळी पंढरपूरला गेला असं की बंधू भगिनी आपण चंद्रभागी नदीमध्ये भक्त पुंडलिकांचं दर्शन घ्यावं लागतं. ते बी हातपाय पंचगंगेमध्ये धुवून पवित्र होऊन आणि भक्त पुंडलिकांचे दर्शन घेतल्यानंतर मग आपण विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी जातो. आणि विठ्ठलाचं दर्शन घेतल्यानंतर मग आपण सुखी समाधानी झाल्याचा आपला किंवा दर्शन झाल्याचा आनंद गगनात मावत नाही.
आम्ही ज्यावेळी भक्त पुंडलिकांच्या पाया पडत होतो, सुरुवातीला दर्शन चंद्रभागेमध्ये हातपाय धुवून घेतलं, त्यावेळी अतिशय समाधान वातावरण वाटलं. त्यावेळी मी आईच्या काखेमध्ये होतो. बाबानं हात धरला होता, धक्का कोणाचा इकडे तिकडे मला लागू नये म्हणून. भक्त पुंडलिकाचं दर्शन घेऊन त्या पायऱ्यावर चढून विठ्ठलाच्या दर्शनाच्या रांगेमध्ये आम्ही थांबलो. आणि विठ्ठलांच्या दर्शनाच्या रांगेमध्ये थांबत असताना भरपूर रांग होती. कधी आई काखेत घ्यायची, कधी कडेवर घ्यायची, कधी खांद्यावर घ्यायची. बाबा तरी अक्षरशः मी बाबाच्या दोन्हीकडे पाऊल सोडून मानगुट्यावर बसायचं, बाबाच्या डोक्याला धरून बसायचं. बाबा म्हणायचं ते बघ, ते मंदिर बघ, हे मंदिर बघ. पाळी जवळजवळ दोन ते तीन तास पाळीमध्ये आम्ही उभा राहिलेलो होतो. अक्षरशः मी कंटाळलो होतो. ज्यावेळी भक्त विठ्ठल रुक्माईच्या मंदिरासमोर गेलो त्यावेळी भरपूर गर्दी होती. माझे वडील त्यावेळी म्हणत होते, अरे युवराज बघ, दर्शन दिसतंय का, बघ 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 विठ्ठलांच्याकडे बघ, विठ्ठलांच्याकडे बघ, त्यो बघ देव, त्यो बघ देव. मी देवाकडे बघितलं, दर्शन घेतलं, शांत समाधान वाटलं. आयुष्यामध्ये आईवडिलांच्या बरोबर झालेले मला वाटते शेवटचीच तेवढी त्यावेळची दर्शनवारी असेल. त्यानंतर आज वयाची त्रेपन्न चालू आहेत. परवाच्या योगायोगाला मी, माझी बायको, माझी मुलगी आणि आमच्या वकील वर्गातले एक दोन मुली, माझ्या मुलीच्या मैत्रिणी, असा मी योगायोगानं तुळजापूर, गाणगापूर, पंढरपूर हे करून दोन दिवस आम्ही पंढरपूरमध्ये वस्तीला होतो. आणि त्यावेळी अशी आठवण आली माझ्या वडिलांची, आईवडिलांची, की एक दिवस मी माझ्या बाबाच्या खांद्यावर बसून विठ्ठलांचं दर्शन घेतलं होतं. आणि अशासाठी थोडंसं मनाला वेदना झाल्या की ज्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी गेलतो त्याच विठ्ठलाच्या खांद्यावर मी बसलो होतो. ते मला त्रेपन्न वर्षानंतर कळालं मित्रांनो. दुसरं तिसरं आयुष्यात कुणीही नाही, जे खरा विठ्ठल होता ते माझे आईवडील होते. जे माझे आईवडील होते तेच खरं माझं विठ्ठल रुक्मिणी होते, हे मला त्रेपन्न वर्षानंतर त्या दिवशी कळालं. मित्रांनो, आपण बघा, मूळ स्थान हे विठ्ठलाचं नंदापूर, आपलं नंदवाळ करवीर तालुक्यातील तेथील विठ्ठलपंत हे पंढरपुरात कशासाठी गेले तर तिथं भक्त पुंडलिक आपल्या आईवडिलाची सेवा हे चंद्रभागेच्या तीरी करत होते. आणि असा कोण भक्त आहे जो माझी सेवा करत नाही पण तो आईवडिलाच्या सेवेमध्ये मंत्रमुग्ध आहे, अशा भक्त पुंडलिकाला भेटण्यासाठी पांडुरंग नंदवाळातून भक्त पुंडलिकाच्या दर्शनासाठी चंद्रभागेच्या तीरी पंढरपुराच्या काठाला जाऊन तिथे थांबले. तिथे थांबल्यानंतर विठ्ठलाने भक्त पुंडलिकाला सांगितलं, अरे कोण आहेस तू? मी देवाचा देव राजा आलोय आणि माझं दर्शन आधी घे, तू कुणाची सेवा करायलास? तर भक्त पुंडलिक म्हणाले, देवा मी माझ्या आईवडिलांची सेवा करायलो आणि माझ्या सर्वश्रेष्ठ कोण असतील तर माझं आईवडील सर्वश्रेष्ठ, त्यानंतर देवा तू. देवाला दुय्यम स्थान देण्याचा राग आला. देवानं माझ्यापेक्षा असं श्रेष्ठ आईवडील कसे, म्हणून देवानं एक भुंगा पुंडलिकाच्या मांडीमध्ये सोडला आणि पुंडलिकाची मांडी पोखरायला चालू केली. मांडीतून रक्त आलं. तरीसुद्धा भक्त पुंडलिकाची आईवडिलाची करणारी सेवा कधी ढळली नाही, कधी त्रास झाला नाही. आणि आईवडिलांची झोप मोडवली म्हणून भक्त पुंडलिकांच्या मांडीमध्ये भुंगा हा तसाच राहिला. ही सेवा बघून विठ्ठल प्रसन्न झाले, भक्त पुंडलिकावर प्रसन्न झाले. त्यानंतर भक्त पुंडलिकाने सांगितलं, देवा मला तुझा आदर आहे, अभिमान आहे, तुझी सेवा करायची इच्छा आहे, पण मी माझ्या आईवडिलांच्या सेवेमध्ये आत्ता तृप्त असल्यामुळं ही वीट घे देवा. आणि त्यावेळी भक्त पुंडलिकांनी वीट पाठीमागे फेकली आणि त्या विटेवर पांडुरंगांना बसण्यासाठी आसन दिलं. त्यावेळी ती विटेवर अजून पांडुरंग आपलं दैवत उभं आहे. युगे अठ्ठावीस विटेवरीच पांडुरंग आपले उभे आहेत. पण अजूनसुद्धा भक्त पुंडलिकांचं विठ्ठल रुक्मिणा यांना दर्शन झालेलं मित्रांनो नाही. पण आपण भक्त इतकं भाग्यवान आहोत की आम्ही आमच्या आईवडिलाला सोडूनसुद्धा आम्ही चंद्रभागेच्या तीरी जाऊन भक्त पुंडलिकाचं आणि विठ्ठलाचं दर्शन घेतो. तर मला यातून सांगणं एवढंच आहे मित्रांनो, आपल्याला विठ्ठल हे आपलं दैवत आहे, आपल्या महाराष्ट्राचं दैवत आहे, भारताचं दैवत आहे. त्याचबरोबर ज्यांनी आपल्याला जन्म दिला ते आईवडिलाला तुम्ही कधीही विसरू नका. प्रामुख जर पहिले दैवत आपलं असेल तर ज्याला आईवडील आहेत, ज्याला थोरला भाऊ आहे, ज्याच्या घरात थोर मंडळी आहेत, ते आपलं आपली विठ्ठल रुक्मिणी आधी आहेत. त्यानंतर जे काही दैवत असतील ते आपली नंतरचे दैवत आहेत. मला यातनं एवढंच सांगायचं आहे, मी माझ्या वडिलाच्या खांद्यावर आणि आईच्या काखेत बसून ज्या देवाच्या भेटीला गेलो होतो, ॲक्च्युली त्या देवाच्या खांद्यावरच नाही, त्या वडिलांच्या खांद्यावरच मी बसलो होतो. ॲक्च्युली देव माझ्याच जवळ होते आणि मी त्याच्या खांद्यावर बसून देव शोधत होतो. हे माझ्या आयुष्यातलं फार दुःखदायक हा प्रसंग होता. आणि आज मला माझे वडील नाहीत, फार वाईट वाटतं. ज्या देवाच्या खांद्यावर बसून मी देव देव म्हणत होतो तोच माझा देव आज हरवलेला आहे. आणि परत एकदा माझ्या वडिलांची, त्यांना आम्ही अण्णा म्हणत होतो, त्यांची आठवण झाली. कधी मी जास्त आठवण का काढत नाही, माणूस ज्यावेळी अशा निधन झालेल्या माणसाचं आठवण काढतो त्यावेळी त्या माणसांना त्रास होतो. त्यामुळं शक्यतो आपल्या संस्कृतीमध्ये मयत व्यक्तीचं नाव किंवा फोटो घरात लावावा, पण त्याची दिशा आणि त्याचे एक वास्तुशास्त्र ठरलेलं असतं तरच आपल्या घरात तो फोटो किंवा आठवणी काढाव्यात. आणि कोणत्याही अवेळी आठवण ही मृत व्यक्तीची काढू नये. त्यासाठी एक धार्मिक वेळ असते, त्यावेळीच आपल्या मयत व्यक्तींची किंवा नातेवाईकांची ना आठवण काढावी किंवा फोटो लावावे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.